पोलीस इन्स्पेक्टर हंडोरे आहे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक आणि माझे हे पथक आहेत. तर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. तर महाराष्ट्र राज्याचे सामान्य विभाग जो आहे त्या विभागातर्फे जनजागृती सप्ताह आयोजित केला जातो आणि या सप्ताह सुरू होतो 27 ऑक्टोबर 2025 ते 2 नोव्हेंबर 2025 या कालावधीत जनजागृती सप्ताह आहे. तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने आम्ही तुम्हाला आवाहन करतो की तुमच्याकडे कोणीही शासकीय कामासाठी लाच मागत असेल, मग ती कुठल्याही स्वरूपात असो, पैशांच्या स्वरूपात असो किंवा वस्तूंच्या स्वरूपात असो किंवा अन्य स्वरूपात लाच मागत असेल शासकीय काम प्रलंबित असताना, तर तुम्ही आमच्या टोल फ्री क्रमांकावर नक्की संपर्क करा. टोल फ्री क्रमांक आहे 1064 आणि आमचा व्हॉट्सअप क्रमांक देखील दिलेला आहे. ही जनजागृती सप्ताह आहे, तर भारताला भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठीचं हे एक पाऊल आहे. तर नागरिक म्हणून तुमचा सहभाग असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर एक पाऊल पुढे आला तर तुमची पिढी कदाचित पुढची भ्रष्टाचार मुक्त पिढी घडू शकेल. तर तुम्ही या सप्ताहाच्या निमित्ताने सहकार्य करा आणि कोणी लाच मागत असेल तर नक्कीच आमच्या विभागाशी संपर्क करा. तुमचं नाव हे गोपनीय ठेवण्यात येईल. आणि अजून एक प्रश्न असतो की मग माझं काम होईल की नाही, किंवा माझं जे आहे आयडेंटिटी ओपन झाल्यानंतर मला पुन्हा शासकीय कर्मचारी किंवा संबंधित अधिकारी त्रास देतील, तसं काही होणार नाहीये. तुम्ही तक्रार दिल्यानंतर तुमचं नाव गुप्त ठेवण्यात येईल. तुमचं जे काही शासकीय काम प्रलंबित असेल, जर ते लिगल असेल तर ते सुद्धा पूर्ण करण्याची आम्ही ग्वाही देतो. तर तुम्ही जर काही तुम्हाला अशी अडचण असेल तर 1064 या क्रमांकावर संपर्क साधू शकता.